देशाचे पहिले गृहमंत्री आणि लोहपुरुष म्हणून ओळखले जाणारे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त भातकुली येथे रन फॉर युनिटी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने संपूर्ण भातकुली शहर राष्ट्रीय एकात्मतेच्या रंगात रंगले. सकाळी 7:30 वाजता पोलीस स्टेशन भातकुली येथे या कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. यामध्ये पोलीस अधिकारी, कर्मचारी, शांतता समिती सदस्य, पोलीस मित्र, शालेय विद्यार्थी, खेळाडू, शिक्षक वृंद आणि विविध समुदाय व धर्माचे नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्वांनी राष्ट्रीय एकात्मतेची शपथ घेतली आणि रन फॉर युनिटी या मॅरेथॉनला उत्साहात सुरुवात झाली.
आज 31 ऑक्टोबर 2025 भातकुली पोलीस स्टेशन, अमरावती शहर येथे देशाचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटीचे भव्य आयोजन करण्यात आले. पोलीस अधिकारी, शांतता समिती सदस्य, शालेय विद्यार्थी, शिक्षक आणि सर्वसामान्य नागरिकांनी एकत्र येऊन राष्ट्रीय एकात्मेचा संदेश दिला. सकाळी 7:30 वाजता कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थितांनी राष्ट्रीय एकात्मेची शपथ घेऊन मॅरेथॉनला प्रारंभ केला. पोलीस स्टेशनपासून सुरू झालेली ही दौड छोगालाल राठी विद्यालय, बस स्टँड, हरताळा फाटा, वाल्मिकी चौक मार्गे पुन्हा पोलीस ठाण्यावर येऊन संपन्न झाली. रन फॉर युनिटीमध्ये भातकुलीतील विविध वंश, धर्म आणि जाती समुदायाचे नागरिक एका धाग्यात गुंफले गेले. लोहपुरुषाच्या जन्मदिनी सर्व भेद विसरून एकात्मेची भावना दृढ झाली. कार्यक्रमाच्या समारोपात विभागीय, जिल्हा आणि राज्यस्तरावरील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्याचा पोलीस स्टेशनच्या वतीने गौरव करण्यात आला. सकाळी 7:30 ते 10 वाजेपर्यंत चाललेला हा कार्यक्रम अमरावती शहराला एकतेचा नवा संदेश देऊन गेला.